DIWALI CELEBRATION कधी भर पावसात पाहिले तुम्ही मित्रांनो? लक्ष्मीपूजन भर पावसामध्ये, फटाके भर पावसामध्ये. तर चला तर मित्रांनो, बघूया ही दिवाळी पावसाळी दिवाळी. सर्वप्रथम प्रथम मित्रांनो, मी तुमचं स्वागत करतो आमच्या चॅनलमध्ये Highway Hacks with Vijay, Kritish and Sona. लक्ष्मीपूजनची तयारी झाली. किट्टू आणि मी खूप एक्सायटेड होतो.
Hi everyone, happy Diwali to everyone. Kita say happy Diwali to everyone.
Happy Diwali.
Happy Diwali.
पूजनाची तयारी झाल्यावर दोन्ही गाड्यांची पूजा करून घेतली.
Ganpati Bappa
नंतर घरी येऊन आरती केली.
मूर्ती मोरया, करता धरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर अक्षय मुद्राची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव.
मग बाहेर आलो फटाके फोडायला. पावसामध्ये काही फटाके वेस्ट सुद्धा होत होते, पण आम्ही काय, पाऊस असो किंवा काही, फटाके तर फोडायचेच.
तर मित्रांनो, कसा वाटला हा व्लॉग छोटासा? सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.